सलमानची मी आता भेट घेऊन इथं आलोय. सदिच्छा भेट होती आणि जे जिथं फायरिंग झालं त्या आरोपींना मुंबई पोलिसांनी तात्काळ
सर सर कॅमेरा बाजूला घ्या ना थोडा. बस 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 बस.
अरेस्ट केलेला आहे. काल भुजमधून एक विकी गुप्ता आणि सागर पॉल पाल या दोघांना अरेस्ट केले भुजमधून.
अरे शांत बसा यार. पाल पाल
ते बिहारचे राहणारे आहेत, पोलीस चंपारणमधले, आणि पोलिसांनी पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेतलेली आहे.
चंपारण.
त्यांना इंट्रोगेट करतायत. त्याच्यातून पूर्ण चौकशी चौकशीतून सर्व सत्य बाहेर येईल आणि पूर्ण चौकशी अगदी मुळापर्यंत याची चौकशी केली जाईल. तशा प्रकारच्या सूचना पोलीस आयुक्त आणि पोलिसांना दिलेल्या आहेत.
मला काही दिसत नाही.
त्यामुळे याच्या मागे कोण आहे त्याला पूर्णपणे तिथपर्यंत पोलीस शोध घेतील चौकशीमध्ये आणि कठोर कारवाई पोलीस त्याच्यावर करतील. यापुढे अशा प्रकारची हिंमत कोणालाही करता कामा नये, अशा प्रकारची जरब पोलीस त्यांच्यावर बसवतील. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर सलमान खानच्या नातेवाईकांना सलमानला पोलीस सुरक्षा वाढवण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांना मी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये सलमान खानला मी भेटलो, त्याला सांगितलं, दिलासा दिला. सरकार सलमान परिवार सलमानच्या पाठीशी उभा आहे, परिवारच्या पाठीशी उभा आहे. सरकारची जबाबदारी आहे त्यांच्या सुरक्षेची आणि पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारचं धाडस कुणी करू नये याची सर्व काळजी सरकार घेईल.